साप हा धोकादायक प्राणी आहे. त्याच्या फक्त एका दंशाने एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे लोक त्याच्यापासून लांब पडतात. पण असं असलं तरी देखील लोकांना सापाबद्दल जाणून घेण्यासाठी खूप उत्सुकता आहे. सापाबद्दलच्या अशाच एका समजुतीबद्दल जाणून घेऊ. साप बदला घेतो का किंवा नागिण बदला घेते का, असा प्रश्न प्रत्येकाला असतो. बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. उत्तर प्रदेशातील एका व्यक्तीला एकाच महिन्यात 5 वेळा साप चावला. 4 वेळा साप चावल्यानंतर आपला जीव वाचवण्यासाठी हा तरुण घरापासून दूर नातेवाईकाच्या घरी गेला. साप तिथेही पोहोचला आणि त्याने 5व्यांदा चावा घेतला. काही लोक या घटनेला सापाचा बदला म्हणत आहेत, पण साप खरंच बदला घेतो का? जुन्या चित्रपटांमध्ये आणि टीव्ही मालिकांमध्ये सापांच्या जोडीपैकी एकाला मारले तर दुसरा त्याला मारणाऱ्याला शोधतो आणि बदला घेतो. विशेषतः नाग आणि सुडाची कथा अतिशयोक्त पद्धतीने दाखवली आहे. मेलेल्या सापाच्या डोळ्यात त्याला मारणाऱ्या व्यक्तीचा फोटो किंवा चित्र जोडीदार सापाला दिसतं असा दावा केला जात आहे. मात्र विज्ञानानुसार या दाव्यात तथ्य नाही. विज्ञानानुसार साप हे बदला घेणारे नसतात. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चच्या म्हणण्यानुसार साप बदला घेतात या दाव्याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. खरं तर सापाचा मेंदू काही लक्षात ठेवण्या इतका विकसित झालेला नाही. डोळ्यातील फोटोच्या दाव्यालाही आधार नाही. सापाला मारल्यावर त्याच्या गुदद्वारातून एक प्रकारचे रसायन बाहेर पडते. अशा परिस्थितीत जवळच एखादा साप असेल तर त्या रसायनाच्या वासाने तो त्याच्याकडे आकर्षित होण्याची शक्ती असते. पण त्याचा अर्थ असा नाही की तो बदला घेण्यासाठी आला आहे. एका महिन्यात 5 वेळा त्या व्यक्तीला साप चावला हा निव्वळ योगायोग असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. पावसाळ्याच्या दिवसात भक्ष्याच्या शोधात साप बाहेर पडतात आणि दंश होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे.